आणि 2 ते 2.5 किलोचा आहे बघा हलिया मासा, कसला आहे, एकदम बिग आहे. तुम्ही पण या श्रीवर्धन फिश मार्केटला ताजा ताजा मावरा घेऊन जा. आणि मावशीने आणली चिंबोरी, हे बघा चिंबोरी, <laughs> चिंबोरी डान्स करायला लागली. बघ व्हिडिओ करता करताना चिंबोरी घेतली. ताईंचा व्हिडिओ बनवत होता, अचानक आला कस्टमर, ताई पण खुश. आणि एकदम ताजी ताजी सरगी हे बघा, खवल्या पापलेट बोलतो त्याला. हे बघा खवल्या, हे बघा एकदम खवले लागतात. हा तुम्ही पण आला श्रीवर्धन फिश मार्केटला, या ताईकडून पण मावरा घ्या ताजा ताजा. दादाने आपल्याला आवाज दिला मनीष म्हणून. काय कोलबी आणली हो? कोलबी आणली, कोलबी ताजी ताजी कोलबी, खाऱ्या समुद्रातली ताजी ताजी कोलबी. आणि हे गोबेरा जिवंतच आहे. आणि हा बघा ताजा ताजा गोबेरा माझ्या हातांची परला झटको मारलो एकदम, याने माझ्या काटोच टवलो असतो. याचे दात बघा कसले ते, कंचो ब्रश करतेस भावा. या साईडला जिवंत कोलबी ताजी ताजी. आता हीच मावरा आता श्रीवर्धन फिश मार्केटला विकायला घेतलं जातं. या दादा आहेत, या दादाने कोलबी पाहिजे. बघा या दादाने बघा जे गोबेरा होता ते धुवायला आणलाय. धुवा त्याला, धुवा, जिवंत आहे एकदम. तो झटका मारतो, झटका माझ्या हातात न पडला. हा कसली ताकद आहे त्याला गोबेराला. आणि या साईडला भिंजा वाटवण्याचं काम सुरू आहे, मोदका बोलतो त्याला. सकाळी पहाटे लवकर गेलेलो हे दादा. आणि भिंजा आहेत यांना आता हे वाटवायला त्यांना जवळजवळ अर्धा एक तास तर जाईल. बघा कशा प्रकारे वाटवतात ते बघू शकता समोर स्क्रीनवर. बघा दोन साईडला दोघे उभे आहेत, त्या साईडला तर दोघे आहेत, या साईडला दोघे आहेत. यांची खूप मेहनत आहे, भर उन्हातला यांना पण काम करायला लागते. तर एक लाईक आपल्या या कोली राजासाठी झालीच पाहिजे. आता आणि आता लिलाव चाललाय तो बघा रेविन फिश बग्यांचा लिलाव चाललाय. या साईडला आले आहेत बांगडे,
एक रे बांगडा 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 आहे कडक बांगडा.
बांगड्यांचा लिलाव पण चालला.
एक 500, 600, 600, 600, 600, 610, 650, 90, 700, 700, 700, 710, 720, 720, 750, 770, 80, 800, 820, 850, 900, 900, 900, 910, 910, 160, 980, 1000, 1002, 1003, गंगामाई.
बांगड्यांचा लिलाव बघणार. 1000 रुपयाला ती झाली गेली याची बांगड्यांची. स्पीड असतो एकदम असं पक्षासारखा तो उडतो.
समोर दुसऱ्यांचा येईल माझ्या.
आम्ही चिरी मासा म्हणतो, युवान बोलतात त्याला. तुम्ही काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आणि या साईडला या दादाने बघा मावरा विकण्यासाठी बघा वेगवेगळ्या प्रकारचा मावरा घेतलेला आहे. हे बघा पाकट पण आहे, एकदम वाघ्या पाकट आहे, चिरी मासा आहे. हे बघा रेबिन फिश बघा, ढोमी असतील, वेगवेगळ्या प्रकारचा मावरा घेतलेला आहे. ते विकायला आता बाजाराला झाले. ते दर टायमात संपते असं नाही ना, हा मावरा संपते असं नाही. तर यांची पण खूप मेहनत आहे. हे बघा पापलेट आणले, माझ्या तोंडाला पाला सुटले पापलेट बघून. <laughs> आणि बगी वागते आहेत. हे बघा श्रीवर्धन फिश मार्केटला आलोय, वेगवेगळ्या प्रकारचा मावरा आहे आणि सकाळचा बाजार असतो. तुम्हाला यायचं असेल तर सकाळी 8 वाजता या, 8 ते 12 या टायमात तुम्ही येऊ शकता. आणि तुम्हाला आवडेल तो मावरा तुम्ही. जीवना कोलीवाड्यात आपण आलेलो आहे आणि आता आलोय आपण जेटीवर आहे, जेटीचं काम सुरू आहे. सकाळचाच टाइम आहे आणि सकाळचा सुंदर असं दृश्य. सूर्यदेव पण वरवर चालत हळूहळू. आणि बघा जिवंत मावरा तुम्हाला दाखवतो. चला, भादी मावरा दिसतंय हे बघा, हे बघा भादी मावरा कसा पोहतोय बघा, लाईव्ह एकदम खतरनाक. नमस्कार मंडळी, मी Manish Patil पुन्हा स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज आपण आलेलो आहोत श्रीवर्धन येथील जीवना बंदरामध्ये आलेलो आहे. सकाळचा फिश मार्केट आपण एक्सप्लोअर करणार आहोत. माशाची लिलाव, जीवना बंदरावरील माशाची लिलाव कसे असतात ते आपण बघणार आहोत. तर सकाळचा टाइम आहे आणि सकाळचे आता वाजलेले आहेत 9 वाजलेले आहेत. आणि तुम्हाला जर मावरा घ्यायचा असेल, लिलाव घ्यायचा असेल तर सकाळी तुम्हाला 8 वाजता इथे यायला पाहिजे. जास्त होड्या नाही गेल्या, थोडाफार रिपोर्ट होता तर कमी होड्या गेल्यात. आणि संध्याकाळचा पण मार्केट असतो इथे. आणि माझ्या बॅकग्राऊंडला बघू शकता पाठीमागे मावऱ्याचे लिलाव सुरू आहेत. तर चला या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण जीवना बंदरावरील माशाचे लिलाव आणि श्रीवर्धन फिश मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला, सकाळचा टाइम आहे, आता काय काय मावरा आहे ते पण बघणार आहोत. ज्यांना कोणाला मावरा घ्यायचा असेल त्यांनी सकाळी लवकर 8 वाजता या जीवना बंदरात. आणि संध्याकाळचा पण मार्केट असतो, पण तो आपण संध्याकाळचा नाही करणार, सकाळचा मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. चला, सकाळचा टाइम झालेला आहे. बघा थोड्याफार होड्या गेलेत, ते आता यायची सुरुवात झालेली आहे. आणि ते मावऱ्याची पण लगभग सुरू आहे. जे साठणे असतील मावरा घेण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून येत असतात, पर्यटन असतील, तर आता सुरुवात झालेली आहे. 9 वाजले सकाळी. चला काय ते बघूया.
920, 30, 40, 950, 60, 70, 1000, 1000,
चिरी माशाचा लिलाव सुरू आहे आणि चिरी माशाचा लिलाव सुरू आहे. आणि ऑप्शनमध्ये टाकलाय चिरी मासा, युवान बोलतात त्याला. आणि त्याचा जो पाण्यातला स्पीड असतो ना तो जबरदस्त असतो. त्या लिलाव बघूया कितीला जातात ते पण बघणार आहोत.
1201, 1210, 20, 50, 60, 70, 80, 90, 1300, 1310, 1320, 30, 50, 1350 एक, 1360, 1360 दोन, 1370, 1380, 90, 1400, 1402, 1400. चला करणी बोला.
1400 रुपयाला गेला. हा बघा, हा आहे तो चिरी मासा आहे. याचा जो पाण्यातला स्पीड आहे ना तो जबरदस्त स्पीड असतो, एकदम असं पक्षासारखा तो उडतो. आम्ही चिरी मासा बोलतो, युवान बोलतात त्याला. तुम्ही काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आणि या साईडला या दादाने बघा मावरा विकण्यासाठी बघा वेगवेगळ्या प्रकारचा मावरा घेतलेला आहे. हे बघा पाकट पण आहे, एकदम वाघ्या पाकट आहे, चिरी मासा आहे. हे बघा रेबिन फिश बघा, ढोमी असतील, वेगवेगळ्या प्रकारचा मावरा घेतलेला आहे. ते विकायला आता बाजाराला झाले. ते लेबर पण आहेत, कलेट पण आहेत, वेगवेगळ्या प्रकारचा मावरा आहे. आपण आता हे मार्केटमध्ये विकायला जाणार मावरा. आणि इथे लिलाव सुरू आहे. जास्त मावरा नाही, कमी मावरा आहे, कारण जास्त होड्या गेल्यात नाही. संध्याकाळी जास्त होड्या येणार आहेत. आता सकाळचा मार्केट आहे. चला, या साईडला दिसतं जिवंत तायने कोलबी, एकदम लाल भडक. या साईडला आहेत मंदेला आहेत आणि करले आहे. असे छोट्या छोट्या जाले असतात त्यांच्या असे लिलाव बोल. आणि आता लिलाव चाललाय तो बघा रेविन फिश बग्यांचा लिलाव चाललाय.
किती? 500, 700, 701, 702, 710, ए, बांगडा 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 ए.
या साईडला आले आहेत बांगडे. बांगड्यांचा लिलाव पण चला.
ए चला, 500, 600, 600, 600, 600, 610, 650, 90, 700, 700, 700, 710, 720, 720, 750, 770, 80, 800, 820, 850, 900, 900, 900, 910, 910, 160, 980, 1000, 1002, 1003, Gangamai.
बांगड्यांचा लिलाव बघणार. 1000, 1000 रुपयाला ती जाली गेली याची बांगड्यांची.
समोर दुसऱ्यांचा येईल माझ्या.
तर मंडळी जास्त मावरा नाही, थोड्या थोड्या होड्या गेल्यात, थोडंफार मावरा आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. होडीतून असे टप, छोटे छोटे टप असतात ते घेऊन येत असतात. तर चला आता कुठल्या तरी होडीजवळ जाऊ, बोटीजवळ जाऊ आणि त्यातून माल कसा काढतात ते पण आपण बघणार आहोत. चला, हे बघा असे टप असतात छोटे छोटे, हे घेऊन येत असतात आणि तेच लिलावामध्ये टाकतात. काय आणलाय? बांगडे. हा बांगडा लेके आहे. हे बघा, बांगडे घेऊन चालले ते दादा. होडीला लागणारा बर्फ देखील स्टोरेज केला जातो होडीमध्ये. आणि या साईडला भिजा पण वाटवण्याचं काम सुरू आहे. छोटी मोठी मावरा असतात ते काढण्याचं काम सुरू आहे. चला बघ, या साईडला थोडे बांगडे आणि सुरमई, जास्त मावरा नाही, कमीच आहे मावरा पूर्ण. आणि या साईडला बघा मोदक भिंजा वाटवण्याचं काम सुरू आहे. हे दादा गेलेले सकाळी. दादा नमस्कार. भिंजा वाटवण्याचं काम सुरू आहे. भिंजा कशा प्रकारे वाटवतात ते तुम्ही बघणार. ते बघा असे दोन साईडला दोन दादा हे उभे आहेत आणि फक्त झटकायचे आहे, तर ते भिंजाचं ते खाली पडणार. जीवना बंदरातील दृश्य तुम्ही बघता. सकाळचा टाइम आहे, सकाळच्या आता 9 वाजून गेलेले आहेत. या साईडला दादा बर्फ आहे बघा, बर्फ भरला जातो बोटीतला. जीवना बंदरातील तुम्ही दृश्य बघता आणि सकाळचा टाइम आहे. आणि यांची बघा भर उन्हातला मेहनत बघा, आपले माता भगिनी बांधव असतील. भिंजा वाटवण्याचं काम सुरू आहे, जास्त नाही, हाय त्यातलं समाधान. सकाळी पहाटे लवकर उठून गेले जाला ना, आणि बघा एवढाच मावरा भेटला तर कधी भेटते ते कधी नाही भेटत, पण हाही त्यातला समाधान आपला कोळी राजा मानत असतो. जीवना बंदरामध्ये आपण आलोय आणि छोटा मोठा मावरा आहे ते काढण्याचे काम सुरू आहे ते, आणि त्या साईडला लिलाव सुरू आहे. चला आता लिलाव बघूया. मंडळी आपल्यासोबत आहे रजनीताई आहेत, पेडेकर ताई आहेत आणि यांची मावरा घेतलाय ताजा ताजा. हे बघा, बघा असेल बांगडे असेल, वेगवेगळ्या प्रकारचा मावरा या तुम्हाला मार्केटवर श्रीवर्धन फिश मार्केटला आता जाणार ना, हा सकाळचा बाजार असतो ना. आता आपण आहोत या जीवना बंदरातला आहोत आणि जीवना बंदरातून आता खरेदी केलेत. ताजा ताजा मावरा खरेदी करून ते बाजारात विकला जाते. आपण जीवना बंदरातून आता जाणार आहोत श्रीवर्धन फिश मार्केटला. तिथे पण ताईंची आपण आजींची भेट घेऊ. चला, तिथे या साईडला ऑप्शन आहे, जास्त मावरा नाही, जास्त होड्या गेल्यात नाही, कारण वादळ वैकार कधी पण होते आणि पाऊस पण ते 6 महिने झाले पाऊसच पडतोय. आता थोडं ऊन हे केलं. हे बघा रिक्षा पण आली आणि आता रिक्षातला बसून जाणार आहेत ते जीवना श्रीवर्धन फिश मार्केटला. श्रीवर्धन फिश मार्केट पण आपण एक्सप्लोअर करणार आहोत. ताजी ताजी मावरा घेतलाय आणि इथून आता श्रीवर्धन फिश मार्केटला भेटू. या साईडला लिलाव सुरू आहेत बघा, कोलबी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे लिलाव सुरू आहेत. मावरा कमी बघा. या साईडला छोटासा गट्टा काढलाय, डिंगी बोलतात त्याला.
या दादांनी कोलबी आणली, कोलबी बघा, कोलबी बघू शकता. टायनी कोलबी असेल, इतर दुसरा देखील मावरा आहे. आणि या साईडला त्यांचं आहे बघा भिंजे, जे भिंजा भिंजा मोदकं बोलतो ते त्यांचे झटकून झालेले, साफ करून झाले. आता ते भरण्याचं काम सुरू आहे त्यांचा. जास्त मावरा नाही, कमी आहे मावरा. हा, आपले मित्र परिवारच आहेत सर्व. मोदकं भरण्याचं काम सुरू आहे बघा. या ताईने घेतले टोपले आणि आता तेच ताजा ताजा मावरा तुम्हाला श्रीवर्धन फिश मार्केटमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला थेट भेटू आता श्रीवर्धन फिश मार्केटला. दादाने आपल्याला आवाज दिला मनीष म्हणून. काय कोलबी आणली हो? कोलबी आणली, कोलबी, ताजी ताजी कोलबी, खाऱ्या समुद्रातली ताजी ताजी कोलबी. आणि हे गोबेरा जिवंतच आहे. आणि हा बघा ताजा ताजा गोबेरा माझ्या हातांची परला झटको मारलो एकदम याने, माझ्या काटोच टवलो असतो. याचे दात बघा कसले ते, कंचो ब्रश करतेस भावा. या साईडला जिवंत कोलबी ताजी ताजी. आता हीच मावरा आता श्रीवर्धन फिश मार्केटला विकायला घेतलं जातं. या दादा आहेत, या दादानं कोलबी पाहिजे. बघा, या दादाने बघा जे गोबेरा होता ते धुवायला आणलाय. धुवा त्याला, धुवा, जिवंत आहे एकदम. तो झटका मारतो, झटका माझ्या हातात न पडला. हा, कसली ताकद आहे त्याला गोबेराला. आणि या साईडला भिंजा वाटवण्याचं काम सुरू आहे. मोदका बोलतो त्याला. सकाळी पहाटे लवकर गेलेलो हे दादा. आणि भिंजा आहेत यांना. आता हे वाटवायला त्यांना जवळ अर्धा एक तास तर जाईल. बघा कशा प्रकारे वाटवतात ते बघू शकता समोर स्क्रीनवर. बघा दोन साईडला दोघे उभे आहेत, त्या साईडला तर दोघे आहेत, या साईडला दोघे आहेत. यांची खूप मेहनत आहे, भर उन्हातला यांना पण काम करायला लागते. तर एक लाईक आपल्या या कोली राजासाठी झालीच पाहिजे. तर जास्त मावरा का दाखवता आला नाही, कारण मावरा कमी आहे त्यामुळे. आणि जे मावरा आता ताजा ताजा मावरा आलाय तो फिश मार्केटला, श्रीवर्धन फिश मार्केटला तुम्ही बघणार आता. तर आता हे दादा आहे तिथे या साईडला, यांच्या आता कोलबी वगैरे सर्व फिश मार्केटला जाईल. आणि या साईडला मोठा प्रकल्प आहे, जेटीचा प्रकल्प सुरू आहे, बघू शकता समोर स्क्रीनवर. हे बघा भरपूर मोठा प्रकल्प सुरू आहे, त्याचं काम सुरू आहे अद्याप. तर चला आता इथून आपण जाणार आहोत श्रीवर्धन फिश मार्केटला, एक्सप्लोअर करणार आहोत. यामागे त्यांची मेहनत काय असते ते तुम्ही बघितलं. सकाळी 5 वाजता उठून, मग एखादी साठीना असू दे किंवा नाकवा असू दे, नाकवा काय करतो सकाळी लवकर उठून समुद्रात जातो, मग तो मासे आणणार, मावरा बिवरा आणणार आणि तेच वरती जेटीवर लावणार. आणि त्याच्यानंतर ती प्रोसेस चालू होते ती साठण्यांची. ताजा मावरा घेऊन मार्केटला विकणार, ते विकल्यानंतर परत घर त्यांना सांभाळायला लागतं. भरपूर कष्ट आपल्या या कोली राजांसाठी आहेत आणि माता भगिनींसाठी देखील आहेत. तर एक लाईक त्यांच्यासाठी झाली पाहिजे आणि त्यांचा जास्तीत जास्त मावरा संपावे या उद्देशाने आम्ही व्हिडिओ बनवत असतो. जीवना कोलीवाड्यातला आपण आलेलो आहेत, आता इथून थेट जाणार आहोत श्रीवर्धन फिश मार्केटला, ते पण एक्सप्लोअर करून दाखवणार.
फायनली मंडळी, आता आपण आलेलो आहोत आई सोमजादेवी मंदिराजवळ आलेलो आहेत. तर सर्वप्रथम आई माऊलीचे आपण दर्शन घेऊया. अगस्त्य मुनींनी स्थापन केलेले आई सोमजाई मंदिराजवळ आहोत. शिवशक्ती नंदी वासुकी या चार सूत्राने वसलेले आई सोमजादेवीचा अद्भुत असं दर्शन तुम्हाला समोर स्क्रीनवर घडणार आहे. त्याच्यानंतर श्री हनुमंताचे आपण दर्शन घेऊ. बाजूला तर ते गणपती बाप्पाचे देखील दर्शन घेऊ. चला तर आता दर्शन घेऊन छान झालेलं आहे आणि इथून आता जाऊ आपण थेट श्रीवर्धन फिश मार्केटला. तर फायनली मंडळी, आता आपण आलेलो श्रीवर्धन बाजारपेठ, जुना भाजी मार्केटच्या शेजारी रिक्षा स्टँड जवळ. आणि इथे आपले जे माता भगिनी मावरा घेऊन बसलेले आहेत. चला काय काय मावरा आहे ते बघणार आहोत आपण. भरपूर गर्दी पण आहे आणि भरपूर ऊन देखील आहे. सर्व प्रकारचा मावरा यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. चला या साईडला मावऱ्याला झाली सुरुवात. बघ कोलबी वेगवेगळ्या प्रकारचा मावरा आहे, मोरे वडा. हा हा काय आणला हो? हे बघा सरगे आणले मावशीने. या तुम्ही पण या मार्केटला आणि मावशीकडचे ताजा ताजा मावरा घ्या. मावशी एवढ्या उन्हातलं बघा, याचे कष्ट बघा किती जाम कष्ट आतील. भर उन्हातलं बसलेत मावरा विकायला. मावशी आहे, मावशीने सरगे आणि दुसरा मावरा मोरे पण आणले. या साईडला पण काही माता भगिनी बसल्यात.
फिश मार्केटला आलोय.
आपल्या सकाळचा मार्केट आहे हा. मार्केट सकाळी 8 सव्वा 8 वाजता सुरू होतो आणि 12:30 1 वाजता बंद होता. सकाळचा मार्केट आहे. जास्त मार्केटला मावरा नाही, पण आहे त्यातलं समाधान. मग सकाळी आपली आजी दिसलेली मावरा घेऊन ती कटिंग करताना दिसत आहे समोर. आणि या साईडला आहे बघा, या साईडला मावशी बसले, मावशीने सरगे आणलेत. आणि ते कलेट बघा किती मोठा आहे, एक नंबर सुपर कलेट. 2.5 ते 2 किलोचा असेल, 2 किलोचा असेल ना वर, 2 किलोचा असेल. तर 1200 ते 1300 रुपयाची प्राइस असेल, 2 किलोच्या वरती असेल. आणि तुम्ही पण आलेत आणि एकदम ताजा एक हलवा मासा, मस्त एकदम बिग साईज बघा त्याची, हातापेक्षा मोठा किती आहे. तर तुम्ही पण आले श्रीवर्धन, हा 4 बोट आहेत. आणि तुम्ही पण श्रीवर्धन मार्केटला आलात, फिश मार्केटला, तर या मावशींकडून मावरा घ्या. इतर माता भगिनी आहेत, भरपूर गर्दी आहे. आणि हे बघा भर उन्हात यांची मेहनत बघा किती आहे. सकाळी दिसलेल्या मावशी आपल्याला, मावशी काय कापताव? हा करली कापतात, करली. हे बघा करली कापण्याची पण टेक्निक आहे. हा मावशी सकाळी भेटलेले, डायरेक्ट रिक्षातला बसून आलेत मार्केटला मावरा विकण्यासाठी. आणि रंजनाताई येत आहे आणि रंजनाताईने आणलेले ते बघा पापलेट आहेत, भिलंजे आहेत. हा बघा, नुसता बघा नका, बघू नका, तर तो बघा टेस्ट करून पण बघा. हा तर मावरा वेगवेगळ्या प्रकारचा. हा श्रीवर्धन फिश मार्केटला जरूर विजिट करा. या साईडला ताईने वाकट्या, कोलबी, हे बघा मोठी कोलबी पण आहे, सुरमई, वेगवेगळ्या प्रकारचे मावरे आहेत. तर आता नवरात्र पण झाले, मावरा खाण्याची मजा असते. हे बघा इथे जरा वेगळं तुम्हाला दिसणार. हे काय
ही शिपका आहे, हे हिरंग आहे, हा ढोमा आहे,
हा, वेगवेगळ्या प्रकारचे नावं पण समजले. आणि मेन गोष्ट आहे बघा, खडकातला, याला काय बोलतात?
शिपाटे,
शिपाटे. मोठी साईज बघा किती मोठे आहेत शिपाटे. आणि आणखी एक यांच्याकडे स्पेशल आहे, तो मध्ये चिंबोरा.
हे मोरा,
कुर्ली आहे काय का दांड्या आहे?
भरलेली आहे, बायको आहे.
हा, हे बघ साईज मस्त आहे, कडक आहे एकदम. तर तुम्ही पण श्रीवर्धन मार्केटला आलेत तर या ताईंकडून मासली काय इतर सर्व माता भगिनी आहेत, यांची खूप मेहनत आहेत. भर उन्हात बघा छत्र्या टाकून बसलेत, कारण यांची यामागे खूप मेहनत असते. नुसता मावरा नाही तर मेहनत खूप असते. मंडळी आपल्यासोबत आहेत शुभांगीताई आहेत.
चला.
आणि बघा एका महिलेची, एका नाकविणीची किंवा एका साठणीची काय मेहनत असते. सकाळी लवकर उठून असं बाजारातला मावरा विकायला लागते. आणि दर टायमाला संपते असं नाही ना, दर टायमाला संपते असं नाही ना. हा, मावरा संपते असं नाही, तर यांची पण खूप मेहनत आहे. हे बघा पापलेट आणले, माझ्या तोंडाला पाला सुटले पापलेट बघून. <laughs> ऊन एवढा जबरदस्त आहे ना का अंगाला चटका बसतो, चटका एवढा चटका बसते. बघा हे जे चिंबोर आहे ते पण बघा उन्हामुळे कसा तडपडतंय. आणि तुम्ही मार्जिन करू शकता अगदी 50 रुपयापासून त्या पुढचा 100, 200, 500, 1000 किती पण मावरा पाहिजे तुम्हाला. या ताजा आणि फ्रेश मावरा या श्रीवर्धन फिश मार्केटला अवेलेबल भेटेल तुम्हाला. चला आता थोडीफार कटिंग बघतोय. हे बघा कोलबी वगैरे ताजी ताजी मावरा या भेटणार तुम्हाला या श्रीवर्धन फिश मार्केटला. गर्दी थोडी कमी आहे कारण आता 11 वाजून गेलेले आहेत. सकाळी 8 वाजता हा मार्केट सुरू होतो. आणि या दादांनी बघा मोठी सुरमई कटिंग केली. किती किलोची होती हे सुरमई? 8 किलोची सुरमई कटिंग केली. हॉटेलला चालली काय? हा बघा हॉटेलला असे मोठे मोठे पीस केले जातात. एकदम ताजी आणि फ्रेश सुरमई या तुम्हाला श्रीवर्धन फिश मार्केटला पाहायला भेटेल. चाकूला धार पण बघ कसले आहे जबरदस्त. तर तुम्ही पण आवर्जून या श्रीवर्धन फिश मार्केटला आणि ताजा ताजा मावरा घेऊन जा. सुरमई कटिंग बघतोय आपण. आणि साईज बघा सुरमईची कशी आहे, एक नंबर. त्याला दाखव पीस मोठा एकदम हातात, हे बघ हातापेक्षा मोठा. अरे बापरे.
हो बोलताय हो.
आणि छायाताई आहे, छायाताईने आणले बांगडे.
हा 100ला वाटा, 50ला देणार.
आणि 50 रुपयापासून सुरुवात आहे. तर मार्केटला या तुम्ही.
हा 50, 50, हा 100.
100 भिंजा 50च्या पण भेटतील ना?
हा हे साफ करून भेटणार.
हा, साफ करून पण भेटणार. आणि मावशीने आणले चिंबोरी, हे बघा चिंबोरी.
तो धागा ठेव.
<laughs> चिंबोरी डान्स करायला लागली. बघ व्हिडिओ करता करता ना चिंबोरी घेतली. ताईचा व्हिडिओ बनवत होता, अचानक आला कस्टमर, ताई पण खुश. आणि एकदम ताजी ताजी सरगी हे बघा, खवल्या पापलेट बोलतो त्याला. हे बघा खवल्या, हे बघा एकदम खवले लागतात.
पाय मोरू.
हा, तुम्ही पण आला श्रीवर्धन फिश मार्केटला, या ताईकडून पण मावरा घ्या. आणि 2 ते 2.5 किलोचा आहे बघा हलिया मासा, कसला एकदम बिग आहे. तुम्ही पण या श्रीवर्धन फिश मार्केटला ताजा ताजा मावरा घेऊन जा. सकाळचा मार्केट आहे हा, सगळा क्राऊड आहे. आज थोडी क्राऊड कमी आहे ना. हा, मस्त मस्त मावरा घेऊन जा. आणि या साईडला आहे बघा 2.5 किलोचा हलवा मासा, कटिंग सुरू आहे हलव्या माशाचे. एक नंबर, कसला मोठा आहे.
मेन गोष्ट तुमची सुरी चांगली असेल तर त्याची कटिंग पण चांगली होणार. श्रीवर्धन फिश मार्केटला आपण आलो आहे आणि तुम्ही हलवा कटिंग बघता. हे दादा आहे, तुम्ही पण आलेत, वेगवेगळ्या प्रकारचा या मार्केटमध्ये मावरा घेऊन जा.
हुआ क्या भेज रहे हैं उधर से हवा कुछ नहीं.
चला हलवा कटिंग बघू.
टाइम लग रहा काटने में.
या साईडला असे छोटे छोटे पीस केले जातात त्याचे.
हॅलो बोला.
1200 रुपयातला बघ आला 2 ते 2.5 किलोचा हलवा मासा आणि त्याची कटिंग सुरू आहे.
हो ते भेटला तो दुसरा भाव भेटला. तो त्याला बरा नाही.
श्रीवर्धन फिश मार्केटला आपण आलो, वेगवेगळ्या प्रकारचे ताजा आणि फ्रेश मावरा या मार्केटला तुम्हाला अवेलेबल भेटेल.
आलास काय? हा ठीक आहे ठीक आहे. हो हो.
हे बघा अंडा बघा किती मोठा निघाला त्यातला. म्हणजे सुरमई पण आली कटिंगला त्याला वाटते. दादाची मजा आहे कटिंग करायची, टाइमच टाइम. दादाकडे टाइमच ना. आता सुरमई कटिंग केली, 8 किलोची सुरमई कटिंग केली आणि त्याच्यानंतर हलवा कटिंग करायला घेतले. तुमचा पण आहे काय कटिंग करायचा? आणि या दादाने बघा कुपा टुना बोलता त्याला, गेदर बोलतात ना तुम्ही, हा ते पण कटिंग करून दाखवणार आहेत. चला ताजी ताजे मावरा घेऊन जा. श्रीवर्धन फिश मार्केटला आलोय आणि मावरा खायची असेल तर मजा आता कादवात ना. 1200 रुपयातला घेतला त्याने, दोघांनी मिळून घेतलाय. तो कटिंग सुरू आहे त्यांचे. असे त्या साईडला 2 वाटे असे घातलेत, म्हणजे 600 रुपयाला एक वाटा पडला तुम्हाला. नंबर आला का दिल खुश एकदम.
कंट्रोल ही नहीं है.
तर फायनली आपला हलवा कटिंग करून झालेला आहे. तर फायनली आता वाजलेले आहेत 12 वाजायला आलेले आहेत. तर आपण इथेच व्हिडिओ आता एंड करू. हलवा वगैरे कटिंग करू. ताजा आणि फ्रेश मावरा या फिश मार्केटला तुम्हाला श्रीवर्धन फिश मार्केटला पाहायला भेटेल. स्वस्त आणि मस्त. तुम्हाला अगदी 50 रुपयापासून तुम्ही इथून मावरा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. ताजा आणि फ्रेश मावरा घेऊ शकता. तर तुम्ही पण व्हिजिट करा श्रीवर्धन फिश मार्केटला. तर चला व्हिडिओ इथेच आपण एंड करू. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुढल्या ब्लॉगमध्ये. जरूर व्हिजिट करा एकदा श्रीवर्धन फिश मार्केट आणि ताजा ताजा मावरा खाण्याचा आनंद घ्या.